आणि बदलण्यासाठी एक एक आमदार शिवसेनेचा महाविकास आघाडीचा म्हणून निवडून आणावा लागेल. चाळीसगावच्या जनतेने जबाबदारी घ्यावी, आपलं कर्तव्य पार पाडावं. आणि हे कर्तव्य पार पाडत असताना तुम्ही एक लक्षात घेतलं पाहिजे, हे महाराष्ट्र राज्य आणि या राज्याची प्रतिष्ठा टिकवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांवर. आज दिल्लीमध्ये मी बघतो, दिल्लीच्या राजधानीत सुद्धा काय चित्र दिसतंय, प्रत्येक ठिकाणी भ्रष्टाचार. भ्रष्टाचार कुठे नाही? अयोध्येमध्ये रामाचं मंदिर बांधलंय, त्यातही भ्रष्टाचार. आम्ही इतक्या वेळा राम मंदिरात जाऊन आलो, अगदी जुनं राम मंदिर, तंबूतला राम, आधीचा राम, सगळं पाहिलंय. पण आज त्या महालात जाऊन सुद्धा राम सुखी नाही. यांच्या राज्यामध्ये रामाच्या डोक्यावर छत्री धरून पुजारी उभा असतो, पाऊस पडतोय, पाऊस गळतोय, कोट्यवधी रुपये खर्च केले. आमची संसद, भारताची संसद, वीस हजार कोटी रुपये खर्च केले. पहिल्या पावसामध्ये राज्यसभा, लोकसभा धो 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 गळायला लागली आणि अक्षरशः तळ झालं. हा पैसा गेला कुठे? हा कोणत्या घाशीराम कोतवालांच्या खिशात पैसा गेला आणि घाशीराम कोतवालाकडून कोणाकडे पैसा गेला? प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारे. मी वाराणसीला मध्यंतरी गेलो, वाराणसी, बनारस. अब वो काशी बाबा विश्वनाथ की नहीं रही, लोग बोलते हैं मोदी की काशी. अरे मोदी की काशी म्हणून तुझी काशी झाली, दोन लाख मतं कमी झाली. दोन लाख मतं का कमी झाली मी विचार. अख्खं वाराणसी गुजराती व्यापाऱ्यांच्या हातात गेलाय. लहान सहान दुकानं, त्या नदीतल्या होड्यांचा का व्यापार, लहान लहान हॉटेल, ट्रॅव्हलिंग, लहान सहान ठेके, हे सगळं वाराणसीच्या स्थानिक लोकांना कामं मिळत नाहीत. गुजरातवरून माणसं आणली जातात आणि त्यांना तिथे कामं दिली जातात. काशीच्या कॉरिडॉरसाठी शेकडो मंदिरं पाडण्यात आली, शेकडो मंदिरं पाडण्यात आली. मला माहित नसेल तर सांगतो, अनेक मंदिरं बुलडोझर लावून पाडण्यात आली, अनेक मूर्त्या आहे हिंदुत्ववादी. एकाही वाराणसीच्या कॉन्ट्रॅक्टरना त्या मंदिराच्या ढिगारा उचलण्यासाठी जबाबदारी घेतली नाही. हे देवाचा ढिगारा आम्ही कसा उचलणार? तेव्हा गुजरातमधून ट्रकवाले बोलवण्यात आले आणि हे सगळ्या मूर्त्या तुटलेल्या त्या तिथून घेण्यात घेऊन जाण्यात. हे असे हिंदुत्ववादी, हे बेगडे हिंदुत्ववादी, हे ढोंगी हिंदुत्ववादी आम्हाला हिंदुत्व शिकवतात. बाळासाहेब ठाकरेंनी हिंदुत्वाची मशाल जी पेटवली ती आजपर्यंत जिवंत आहे. बाळासाहेब ठाकरे नसते तर भारतीय जनता पक्ष सुद्धा जिवंत राहिला नसता, हे लक्षात घ्या तुम्ही. बाळासाहेब ठाकरे नसते तर राम मंदिर निर्माण झालं नसतं. बाळासाहेब ठाकरे नसते तर या देशाच्या हिंदू अस्मितेला सुद्धा आज जे चार चांद लागलेले आहेत ते लागले नसते. तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवू नका.
हे हिंदुत्ववादी गोमांस कापणाऱ्या बीफ कंपन्याकडून देणग्या घेतात. त्यांची यादी बघा, हजारो कोटी रुपयाचा निधी यांना राजकारणात आणि निवडणुकीत मिळतो. त्यात किमान पंचवीस कंपन्या अशा आहेत ज्या गोमांस एक्सपोर्ट करतात. हा, एका बाजूला तुम्ही गाय हमारी माता आणि दुसऱ्या बाजूला म्हणताय हे घेतात पैसे गायी कापणाऱ्याकडून. या ढोंगांवरती विश्वास ठेवू नका. मी आपल्याला इतकं सांगायला आलेलो आहे की हा जो उत्साह आपण दाखवतो, ही एकजूट, हा उत्साह कायम ठेवा. उन्मेष दादा आल्यावर इथे इन्कमिंग मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. जेव्हा इन्कमिंग सुरू होते याचा अर्थ वारं बदलत आहे, लक्षात घ्या. कोणी बुडत्या जहाजामध्ये चढत नाही हे लक्षात घेतलं तर हे सगळे मोठ्या प्रमाणात आपण आला. मी आपल्या सगळ्यांचं शिवसेना परिवारामध्ये स्वागत करतो.